घाटकोपर पश्चिम विभागातील भीमनगर तरुण मित्र मंडळ येथील गटाराचे पाणी कायमस्वरूपी रस्त्यावर. आवश्यक ती कार्यवाही करून जनतेची या समस्यापासून सुटका करावी, स्थानिक समाजसेवक शरद भावे यांची मागणी. मुंबई महानगरपालिकेच्या अनवाडच्या आधिपत्यात येणाऱ्या घाटकोपर पश्चिम विभागातील भीमनगर तरुण मित्र मंडळ येथील गटाराचे पाणी कायमस्वरूपी रस्त्यावर वाहत असून येणाऱ्या जाणाऱ्या शाळेतील मुलांना, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग तसेच गरोदर महिला आणि अन्य प्रवासी यांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. या ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरले असून विभागात त्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे साथीची रोगराई पसरली आहे, तसेच मच्छर डासची निर्मिती होत आहे. या ठिकाणी अनधिकृत बांधकाम केलेले आहे, त्यामुळे गटार बंद झाली आहेत. तरी या समस्येचा गांभीर्याने विचार करून संबंधित लोकप्रतिनिधी, पालिका अधिकारी यांनी ही बाब लक्षात घेऊन आवश्यक ती कार्यवाही करावी व जनतेची या समस्यापासून सुटका करावी, अशी मागणी स्थानिक समाजसेवक शरद भावे यांनी केली. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.